Guys, आज बघा इकडं रस्त्याचं काय चालू आहे, डांबरीकरण वरून परत एक हात डांबरचा घ्यायला लागला. ते बघा आता इकडं आमच्या आतल्या लाईनला आल्यात बघा. हे स्प्रे डांबर स्प्रेअर मशीन आहे बघा. दंग्यात तुम्हाला ऐकू येते की नाही काय माहीत नाही, पण इकडे बघा ब्लोअर मारायला लागल्यात, पहिला क्लीन करून घ्यायला लागल्यात आणि मग त्यानंतर न परत हे बघा डांबर मारायला लागल्यात. आता हे वरून क्रेशर मारायला लागल्यात, बारीक डांबर मारलं स्प्रे आणि आता इकडे बघा वरून क्रेशर मारायला लागला स्प्रे. कसं पाठी फिरवतात बघा, एकदम पसरून पडते. हात किती बसलेला असते बघा त्यांचा. झालं वाटतं आता आज हे शेवटचं काम असणार आहे, परत नंतर ना आता ह्याच्यावर काय येणार नाही रस्त्यावर. हे बघा, किती भारी फिरवून टाकतात बघा. तर चला काय आता मी आणि मम्मी चाललोय दोघं जण फार्म हाऊसवर आपल्या, तर तिथे गेल्यावर तुम्हाला दाखवतो.
चला.
गाईज गुड आफ्टरनून, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. गाईज फायनली आम्ही फार्म हाऊसवर पोहोचलो. इकडं पप्पांनी काय केले सांगतो तुम्हाला, मुरुम मागवला होता तर गाडी लावायसाठी पार्किंग केलं बघा.
गाड्या लावायसाठी जागा केली.
चिखलात त्या दिवशी गाड्या एवढ्या अडकल्या तुम्हाला सांगतो, गाड्या निघता निघत नव्हत्या, एवढा मोठा पाऊस आला अचानक.
आणि ते नाही,
हा व्हिडिओ तुम्हाला बघितला असेल, मी मागं गाड्या काढत होतो.
व्हिडिओत बघितलं, अतुल मागणं किती हाल उठलं होतं अतुलचं.
तर इथं आता मुरुम मागवला होता बघा, इकडं अजून एवढा ढीग आहे आणि इथं एक ढीग एवढा पूर्ण पसरलेला आहे बघा.
पसरलाय हा.
म्हणजे अजून करणार पप्पा हळूहळू करायला लागलात, आता जेवायला लागल्यात, डबा मला दाखवतो तिथे गेल्यावर. आणि हे रस्त्याचं पण जरा वाढवून घ्यायचं म्हणतोय आम्ही, जरासं रस्ता बारका झालाय आपला खूप, म्हणजे सुरुवातीला आम्ही तसं केलं म्हणजे चिखलात काम चालू अडकायला नको, त्यामुळं हां तेच की रस्त्यामुळं काम थांबायला नको म्हणून आम्ही तेवढं पायवाट केली ती, आता हळूहळू वाढवायचं.
थोडंसं आणि थांबाय नको ना, रस्त्यामुळे काम थांबाय नको. अतुल, कोथिंबीर बघ सगळ्या आल्या.
हां चला तुम्हाला दाखवतो आता मम्मीनं भाजी काय काय लावलेली ती कुठं कुठं आलं दाखवतो. चला
ठीक आहे, बघ कोथिंबीर कसं आलं छान दिसता.
हे बघा कोथिंबीर आहे सगळी ही पूर्ण, आणि कडानं भेंडीची झाडं आहेत, जरासं गवत आले ते नंतर काढणार आता वाढल्यावर.
आता कुठं आलं? हा, आणि भेंडी पण लावलेली आहे कडाने आल्या बघ भेंडी. आणि गवारी पण लावलेली आहे अतुल, गवारी पण लावल्या हो.
ही गवारी आहे, हां ही रोपं गवारीची आहेत.
तिकडे गवारी आहेत बारकी बारकी छोटी छोटी आहेत. हा, गवारी पण आहे.
आणि ह्या साईडला काय आहे,
त्या साईडला तिकडं मुळा आहे आणि मिरचीच्या ही मिरचीची रोपं पण लावले.
ही मिरचीची रोपं आहेत. इकडं मुळा, परत शेपू पण लावलाय का? हे तुम्हाला कुठंतरी शेपू दिसल्यासारखं झालं.
नाही नाही, ती शेपू उगून आलेला आहे उडून बिया.
अच्छा उडून आलेलं आहे बिया.
आता इथं पण लई येणार आहे शेपूच्या बिया पडलेला येणार आहे तर पाऊस नाही ना.
ते पण येतील. हां आणि ह्या साईडला पण बघा मिरचीची ते झाडं आल्यात.
गुलाब फुलं बघ, फुलं अतुल, फुलं बघ.
वाव फुलं बघा किती लागलेत, तुम्हाला दाखवतो चला गाईस.
अरे हे त्यातच लावते काय हे बघ.
हां हे बघ पालकची रोपं बघ, इथं बी पडून आले तर.
हा, मग हे पप्पाला ते सांगितलंय हे.
हां ही पालकची रोपं आहेत, ही पालकची रोपं आहेत बघ पूर्ण.
हा, मग ते असं आम्ही नुसतं हे काढतोय रे गवत, पालक येऊ द्यायचं.
काय आणि ही
हा, असं मोकळं.
त्याला वाढ मिळते.
हे काय त्या दिवशी सगळं काढलं होतं बघ इथं.
आणि अद्रक बघ लावलेलं आपण.
अद्रक इथं टाकून गेलतो का नाही तुला?
हा.
हां, हे बघ फुटून आले सगळे. पप्पाला सांगितलं इथं अद्रक आहे, हे काढू नका.
काढ. त्याला पण फुटवा आला.
आणि फुलं तर बघ, हां, ही पण फुटून आले चांगलं. फुलं बघ किती लागल्यात, एवढे नव्हते त्या दिवशी.
बापरे बाप, बहार आलाय की.
भरलंय, <laughs> बहार आलंय,
हा, आणि झाडाची वाढ पण चांगली झाली आता दोन्ही झाडांची.
चांगलं झाल्या.
इकडं बघ,
हां, सगळ्याच झाडांचे झाल्या फुलं तर बघ की काय भरले.
बहरला हा ऋतुमास.
<laughs> बहरला हा ऋतुमास नवा आली.
आणि बघ फुलं बघ
मग काय लाल फुलं.
इकडं बघ, करडई भाजी चालती की रोप गेली काय?
हां, नाही आले ते थोडे थोडे, काय काय थोडे थोडे दबून गेले ते.
आणि फुलं झाड केवढं मोठं झालं.
मग किती चांगलं झालं बघ.
गुलाब बघ.
गुलाब बघ, त्या दिवशी गुलाबची फुलं नेल्यात. काय तर करायचं म्हणलं त्याची रेसिपी. आता आज आणि नेऊया, म्हणजे मग भरपूर होईल आपल्याला.
नको हाय असंच राहू दे, काढायला नको. तिथं आहे, तिथं आहे.
नाही, देशी गुलाब तेवढं न्यायचं रे, ते तर नाही आहे, संपलंय.
काहीच फुलं बघा किती बहरल्यात आणि गुलाब पण बघा किती हिरवगार झाले बघा. तुम्हाला सांगतो, पपईची झाडं रोपं एवढी आली होती इथं नारळाच्या ह्याच्यामध्ये बुडामध्ये, आणि मम्मीनं पप्पांनी काय केलं बघा, सगळी काढून इकडे साईडला बांधायला लावलेले आणि चांगले आता फुटून पण आलेले. आता पपई लवकरच खायला भेटणार आहेत. कळ्या पण आलेल्या आहेत बघा. हे काय 2 3 4 आणि 5, 5 झाडं तर दिसतात मला आता अजून. तर मी आलोय गाईस खूप दिवसातून, कारण की हे बघा सीडलिंग चांगलं आहे, ह्याला सीड्स लावू शकतो आपण. आणि हे बघा इथं रोपं आली होती नारळाच्या ह्याच्यामध्ये, तर ती काढून तिकडं लावल्या मम्मी पप्पांनी दोघांनी. अजून काय काय चेंजेस केलेत बघूया. झाडं बघा, ही शिवरीत झाडं केवढी मोठी झाली बघा. <laughs> हे आता पावसाळा झाल्यावर काढायची. हे बघा ही जास्वंदीची झाडं केवढी मोठी झाली. फुलं आता सगळ्या झाडांना लागायला सुरू झालेले आहेत. पप्पांचं चालू आहे तिकडं जेवण. हे इकडं शाळू आलाय बघा, शाळू. हे इकडं बघा पप्पा, त्यांचा आज उपवास आहे, आले होते पुढं, मस्तपैकी बसून फराळ करायला लागला. तिकडं मुरुम टाकायचं चालू आहे काम त्यांचं. चांगलं झाले की मस्त झाले. मोठे मालक तुम्ही आहे हो, आम्ही कुठलं मालक
नाही ते.
मग कुठं चाललंस पाठी घेऊन?
या या इकडे बघूया, चला दाखवते तुम्हाला. या काय काय लागले बघूया की या.
काय?
मला एकटीला इथे येऊन वाटत असेल काय, भीती वाटतं लय.
हा होय, गवत वाढलंय, जरा व्यवस्थित पाय बघून टाकाय.
<laughs> गवत आहे ना. हा, बघूनच जावं लागतं रे. हा, प्राणी आणि ती झोपलेली असते ती निवांत.
मूक प्राणी आहे, त्यांना काय कळतंय, त्यांची जागेत आपण फिरतोय.
हा, म्हणून बघून जायचं.
अ भोपळा केवढा मोठा झालाय.
हा मग तुला म्हणता तर ते जावायसाठी आलेलं.
अरे बापरे,
किती मस्त झालं आणि जात किती भारी आहे. हा, लंबावडी बघ, हे सगळ्या फुट हे आहे का त्याला हाय बघ, भोपळच भोपळ.
होय रे. हा दोडक्यात वेल ही झालं वाटतं, होय ना? पण
नाही हाय की तिथं लावलंय दुसरं आलंय आता.
काढा ते. हे काढा.
कशाने काढायचे?
हा बोल.
तुम्हाला सांगतो, भोपळा बघा किती फुटाचा आहे, जवळजवळ 1.5 फूट आहे. 1.5 फूट भोपळा भरला एवढा. कसा आहे?
उंची है ना?
उंची 1.5 फूट आहे जवळजवळ.
1.5 फुटाची उंची आहे. हा, हे इथे काय तू?
एवढा आला असता की 2 फूट झाला.
हा, इथे काय?
आत
ह्यात ठेव. अरे बापरे, पाटील बसत नाही.
ही काढू का मी?
थांब धर जरा, धर पाटी, मला उलट्या हातानं धरा येत नाही. हा, हे काढायचा.
बघा इकडं आमची चालू आहे हार्वेस्टिंग. मस्तपैकी शेतामध्ये बघा आता भोपळं 2 निघलेले आहेत आणि इकडे भेंडीची रोपं लावलेली ओळीनं, ती भेंडी पण भरपूर लागली, आता ती पण काढतो. गाईज, फार्म हाऊसवरचं वातावरण बघा कसं छान आहे. थोडं गवत आले कारण की आम्हाला रोटर मारायचं झालं नाही, त्यामुळे थोडंसं इग्नोर करा ह्या टाईमला, कारण की खूप कामं चालू होती ना, त्यामुळं उन्हात आम्हाला रोटर मारायचं चालू झालं नाही, तेवढ्यात पाऊस चालू झाला. थोडंसं आता इग्नोर करा गवत, पण वातावरण एकदम भारी झाले. बघू शकता तुम्ही, हत्ती घास पण केवढा मोठा झालेला आहे. आणि इकडं मी आलो होतो मागं, मम्मीचं तिकडं चालू आहे हार्वेस्टिंग. आलोय मागे मस्तपैकी फेरफटका मारायला, झाडांची काय काय स्थिती आहे बघायला आलतो. चला आता तुम्हाला पण दाखवतो. इकडून आलो मी आता बघत झाडं, थोडंसं 1-2 झाडं होती त्याला पाणी वाढल्यागत झालं होतं, तर ते पण दिलं त्यांना. आणि इकडं आता फिरत आलोय, बघूया. चला तुम्हाला दाखवतो आता काय काय. आंब्याचं झाड गाईज पिवळं पडायला लागले, काय ह्याच्यासाठी औषध वगैरे खत असेल तर सांगा मला कमेंटमध्ये. थोडंसं वाकले पण वाऱ्यामुळं, वारा असं पूर्ण चालू असेल ना, त्यामुळे ते जरासं कलले. आता ते जरासं मी काठी हे काढून टाकू का काय करू असं वाटायला लागले. आता पावसाळ्यात राहू दे स्टॉप सपोर्ट त्याला, नंतर न काढून टाकतो उन्हाळ्यात. ह्या साईडला बघा केळीचं झाड केवढी मोठी झाल्यात, नारळ पण चांगला आता फुलला आहे आणि तिकडचा नारळ पण चांगला फुलला आहे. तिथं 2 नवीन केळीची रोपं आणली होती, वाळली होती, तर पूर्ण रोपं आता दोन्ही फुटून आल्या. ते तुम्हाला तिथे गेल्यावर दाखवतो आणि इकडंच दाखवतो तुम्हाला काय काय झाले. हे बघा केळीची रोपं नवीन नवीन यायला लागल्यात, आता ह्याला पण केळी लागतील अजून एक 6 महिन्यात, ते पण तुम्हाला बघायला भेटतील पुढं. आणि ह्या साईडला डाळिंब लागला होता, त्याचं काय झाले बघूया थांब, आहे का नाही ते पण बघूया. आहे आहे आहे. हे बघा हे फुलं पण लागायला लागलेत आणि डाळिंब पण आहे. बघा कसा झालाय बघा. इथं जरासं आता गवत वाढले, मी काढून गेलं तर सगळं स्वच्छ केलं होतं, पण तरी पण आता एवढं गवत दिसायला लागले. आणि इकडं हे नारळाचं एक झाड आहे आणि चिक्कू तर भरल्यात किती तुम्हाला दाखवतो. चला चिक्कू एवढे भरल्यात विचारू नका. बघा किती चिक्कू लागल्यात बघा, पाना एवढी चिक्कू आहेत. सांगा कमेंटमध्ये कशा आहे चिक्कूचं झाड. एक सुरुवातीला चिक्कू लागला होता आणल्या आणल्या, तो गळून पडला इथं पिकून, आम्ही आलो नव्हतो. गाईज आत्ताच तुम्हाला मी सांगितलं की केळीला अजून 6 महिने लागतील फळ यायला, पण बघा कोंब आला, मम्मीला दिसला, मम्मीनं म्हटली की आल्या बघा. काय म्हणतात त्याला मी?
त्याला कोंबच म्हणतात.
केळीचा फण का काय म्हणतात बघा?
केळीचं केळीचे फणीसाठी.
फणीसाठी बघा इथं आले बघा फळी.
हा, हे काय?
कळी आल्या.
हा, सोड.
केळीचे फणी यायसाठी ते केळ कोंब म्हणतात त्याला, कोंब.
हा, आता तुम्हाला दाखवतो दोन रोपं, ती पण दाखवतो तुम्हाला कसं झालं आणि ती सांगतो तुम्हाला.
आणि ही केळीची रोप. हा हा, ती वेगळी लावली होती.
चला
हा, वेगळ्या जातीची ती.
गाईज, ही दोन केळीची रोपं दिसतात ना, ती उंच केळीची जात आहे आणि ती लावल्यानंतर वाळून गेली ती झाडं पूर्ण दोन्ही पण. आणि खालून बघा खुट्ट्यातनं खाली अजून रोपं आली बघा.
पण खोटा खोटा वल्ली होते ते. हा, होय ना, डबल आले अतुल.
आणि हे पहिलं आम्ही आणलेली पूजेला, त्यातली रोपं आहेत.
हा
तर गाईज, हे जे मोठं झाड आहे ना, ते मी आरवड्याला गेलो होतो, तिकडून एका बागेतली काढून टाकलेली खुट्टं असतात ना, ते आणलेलं, ते लावलेलं.
हा, ते आणलेलं पप्पांना दोघांनी गेलतो आम्ही
हा, आणि हे इथे एक आले रोप, ते आपलं घरातलं आहे देशी केळीचं.
घरातलं. ती पण मी एकदा कुठेतरी कार्यक्रमालाच गेलती आणि येताना नर्सरीतनं 50 रुपयाचं आणलं होतं.
हा हा हा, ते पण आरवड्याच्या नर्सरीतनंच आणलेलं.
तर त्याची जी रोप होती, हा नर्सरीतनंच आणलं होतं, पण 50 रुपये आणलं.
हा हा
आणि त्याला फळ किती भारी लागलं तुम्हाला बघितलं जाईल तुम्ही ना शॉर्ट व्हिडिओमध्ये.
हा. आणि ह्या साईडला जी 2-3 झाडं आहेत ते आम्ही सत्यनारायणला पूजेला गड्डा आणली होती पानं, त्यासोबत 2 गड्डा आणलेली ती तिथं आहेत.
हा,
आणि ही वाली आहेत ती आमच्या शेजाऱ्यांनी दिली, ती वाळून गेली, ती पूर्ण परत फुटून आली बघा.
पण आता पाऊस आला फुटून आली, आपल्याला वाटलं गेली वाळून.
हा, आम्हाला वाटलं गेली वाळून, आता येत नाहीत, पण खालून आली इकडे.
हा, बालटी कुठं बालटी. तर हे बघा टेरेसवरचं चिकूचं बियापासून आम्ही तयार केलं, टेरेस गार्डन लावलं होतं, पण त्याची वाढ होत नव्हती.
चिक्कूचं झाड बघा. हा हा
मग आम्ही म्हणलं आता शेती घेतल्या, आता एवढी उंची हे बघा, एवढं होतं आणि एवढं खाली हे केलेलं होतं, म्हणजे उंची एवढी एवढी होती.
हा, एवढं उंच होतं. हा हा, एवढी होती उंची त्याची.
हा ना थोडं, आणि एवढं, आणि फुट्टी किती भारी फुटल्या बघा.
हा, जवळजवळ 3 फूट आहे बघा झाड ते.
हे बघा. आणि असं वाटत नाही आपण कट केलं, हे मनाने फुट्टी फुटलेले चारी बाजूला.
हा हा, हे आपोआप मनानं फुटी फुटलेले आहे. आणि हे देशी आहे, आता ह्याला फळ कधी लागते बघूया.
ही देशी आहे.
हा, आणि हे शेवगाचं इथे काय
हा, ही पण मला वाटतंय पुढच्या दिवाळीपर्यंत ह्याला फळ लागणार काय.
नाही ग, जरा लेट लागणार, कारण हे बियापासून आहे, कलमी नाही आहे.
हा हा, तरी पण पहिलं देशी येत होते ना फळं.
हे बी लावलेलं आपण. हा, पण टाइम जाणार तरी त्याला 4-5 वर्ष तर जातील.
हा हा, पण चांगलं आलंय, छान आलंय. आणि हे आपल्या घरातल्याच बियात आहे, घरी जे झाड आहे ना त्याच झाडाचं बिया आहे.
हा हा, गाईज बघा इकडं काय चालू आहे.
भाजीपाला काढून झाला.
भाजीपाला मम्मीनं हार्वेस्ट काय काय केलं दाखवतो तुम्हाला.
हा हा, आणि कोथिंबीर लावलेली आहे बारीक बारीक आल्या, पण ती जरा मोठी झाली तुम्हाला दाखवेल.
मिरची, भोपळा आणि भेंडी निघले. भाजी काय अजून छोटे. हा हा
चला आता जरा त्या तिथं ना विटा जरा पसरल्यात, ते तेवढं आणूया. कसं होतंय ते जेसीबी हे काय आलं तर चुरा होऊन जाणार, विटा लागतात आपल्याला.
हा,
चला.
काम आहे ही विटा इकडं ठेवून टाकतो, कधी पण कामाला येतात आपल्याला.
हा,
एक एक विटला नडते माहिती आहे ना, काम कधी लागलं तर.
तेच किती आहे मग काय. आणि एक इट कितीच आहे? 10 रुपयाची एक इट आहे.
10-12 रुपयाची वीट आहे ती.
हा, 12 रुपये. हा,
हा, त्यामुळे इकडं राहिली की ती फुटून जाणार.
फुटून जाणार. आणि मग आपल्याला नसलं म्हणजे एक इटसाठी बी तुकड्यासाठी बी नडतं, मग आणायला लागतंय तेवढ्यासाठी.
हा हा, जाऊन पळून आणायला लागते.
प्लेन तिथं जमवून ठेवूया बोरिंग पशी, तिथल्या मी तिकडच्या मागच्या साईडच्या जमवल्या आत्ता.
हा
आता ह्या तेवढं ठेवू. ती लाकड लावली होती ना नानाने.
हा हा,
हा, इथं गोल जमून दे अतुल, इथं इथं पाईपच्या जवळ असं गोल ठेवून दे.
घेऊन
हां, गोल दिला ना आकार भारी दिसतोय दिसायला पण.
हे इथं फुलाची झाडं पुरी चुरा होत होती माहिती आहे का? अगी शेवंती पुरी वाळून गेली असते माझी. इथं सावली पडत होते रे पपई ना, म्हणून ती त्या साईडला लावले तिकडं. काय अतुल, सावली पडत होती. हे बघ, हे बघ, पिवळे फुलाची झाडं आल्यात किती छान. पिवळे फुलं आले आणि चिनी गुलाब आलं, अपराजिता आलं आणि हे आले आता. त्याला कळ्या लागतील बघ दिवाळीत शेवंतीला.
मम्मी काय करायलास?
गुलाब.
फुलं?
हा, हे मी घरी घेऊन गेलेले थोडं आणि थोडं आता हे नाही तर काहीतरी करायचं.
अच्छा, हे काय देशी गुलाब आहे, ह्याला भरपूर फुलं लागतात.
देशी गुलाब आपण गुलकंद करतोय ना, किती छान झालं.
हां, गुलकंद आम्ही केलं होतं, त्यामुळे ही फुलं अशी आहेत की आत्ता तोडल्यात ना मम्मीनं, पुढच्या आठवड्यात येऊन बघायचं आहे अजून एवढीच फुलं भरलेली असतात.
हा, आता छोट्या छोट्या कळ्या लागल्या.
हां, त्यामुळे काही टेन्शन नाही. ही देशी गुलाब आम्ही घरातून तिकडून आणून लावलेलं आहे कांडी.
आता अजून पावसाळ्यात हे बघ लावलेलं आहे.
हे मोगरा पण लावला आहे इकडं.
हे काय काय कांड्या लावल्यात मी.
हे बघा फुलं किती निघाली.
देशी देशी गुलाब पण लावले की आपण आणून लावले त्या दिवशी.
इथं पण लावली का? हां, फुटून येतील मग हे पण सगळे.
काय हा, म्हणजे इकडं सगळं गुलाबचं बाग दिसणार ह्या साईडला.
हां, आमचं गाईज नियोजन चालू होतं की रस्ता कसा करायचा, कुठं पण मुरुम टाकायचा आणि कुठं पेरायला जागा ठेवायची, ते सगळं चालू होतं. ते तुम्हाला आता पुढं पुढं बघायला भेटणार आहे. आणि हे बघा, हे इथं आपल्या गाड्या पण बसतात. इथं मातीत गाड्या रुतत होत्या ना पाऊस पडला की, त्यामुळं हे इथं हे केले.
वर चढून येते.
आता आम्ही मुरुम टाकून घेतलाय, पप्पांनी एकट्यांनी सगळा मुरुम टाकलाय.
आणि गाडी ह्या छोट काय ह्या गाड्या पण निघत नव्हत्या पाऊस आला म्हणजे.
हा, मग तेच की. आणि हे बघा एवढं अजून ठीक आहे आता.
तर पण आम्हाला ते व्यवस्थित रस्ता करून घ्यायचा आहे.
हा
हे काय व्हायला लागलंय, ट्राली त्या दिवशी अडकली होती इथं. काय इथं ना त्या दिवशी ट्राली अडकली, ट्रालीचं चाक काही मागं होतं आणि पुढं लवकर निघता निघत नाही.
हा
मग ते 3-4 माणसं आले आणि त्यांनी ढकललं चाक खालनं ट्रॅक्टरला, मग ते पुढे गेलं.
होय होय काय, हे काय त्यांना अक्कल असते सोड, अडकली काढायला.
त्यामुळे हे एवढा हा मग हे रस्ता चौडा करायसाठी आपण ठेवलंय रे.
आता तुम्हाला मी दाखवतो काय काय केले. हे बघा, हे मुरुम आहे आणि इथं आपल्या गाड्या लावायला जागा केल्या, कारण की इकडं पहिल्यापासून आम्ही इथंच गाड्या लावतोय.
हा, चिखल होत होता लय नाही, आणि चिखल होत होता, पाणी साठत होतं.
आणि हां हां
पाऊस आला ना, पावसात पाय लय रुतते ती गाडी लावाय पण येत नाही एक साईडला, आणि रस्त्यात नको वाटते का की विहान सी असत्या शूटला, मग आपला रस्ता मोकळा पाहिजे असतो.
हां, एका साईडला इकडं आता हे बघा पार्किंगसाठी केली गाडी.
त्यामुळे एका साईडला सावली, गाड्या पण थांबत्या त्या. हा,
आणि हे बघा एवढा खाली खड्डा होता, त्यामुळं लेच गाड्या रुतायच्या, ते आता एवढं वर चढून घेतले बघा.
हे बघा किती किती शेत खाली आहे बघा, तर एवढंच मागच्या साईडला वाण आहे.
हां हां,
त्यामुळे पावसाळ्यात काय होतंय, पेरायला येत नाही आम्हाला.
येत नाही, त्यामुळे हे आता एवढं तुम्हाला गवत वगैरे
हा, एवढं एवढं आपल्याला दिवाळीच्या टायमापर्यंत हे सगळं क्लीन करून घ्यायचं आहे. मग दिवाळी झाली की लगेच आणि गहू पेरायला.
की मग पेरायचं लागायचं.
आता हे पूर्ण पट्टा गहू पेरणार आहे आम्ही.
ह्या वर्षी पूर्ण पेरणार आहे आम्ही, ते तुम्हाला पुढं बघायलाच मिळेल.
हा हा,
आता बिस्किट खाल्ला ना, शांतपणे बसा आता दोघं जण. हां माय लेकरं, ही दोघं जण होती, यांना बिस्किट दिलं दोन.
काय लेकरं.
पहिला आल्याला एक दिला आणि आत्ता एक बिस्किट पुडा दिला.